Audio Jungle.
Shri Shivaji Maratha सोसायटीच्या वतीने आंतरमहाविद्यालयीन राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं आहे. शनिवार चोवीस फेब्रुवारी रोजी सकाळी नऊ वाजता स्पर्धेचं उद्घाटन सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या राष्ट्रीय सेवा योजनेचे संचालक डॉक्टर सदानंद भोसले यांच्या हस्ते होणार आहे. शुक्रवार पेठेतील समाजभूषण बाबूराव उर्फ आप्पासाहेब जेधे कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयात ही स्पर्धा होईल, अशी माहिती स्पर्धा संयोजक आणि महाविद्यालयाच्या प्रभारी प्राचार्य डॉक्टर दीपाली आर पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी डॉक्टर अमित गोगावले उपस्थित होते. डॉक्टर दीपाली पाटील म्हणाल्या, महाविद्यालयीन विद्यार्थ्यांमध्ये सामाजिकतेचे भान आणि जाण निर्माण होण्याच्या हेतूने व युवकांमध्ये वक्तृत्व व नेतृत्व गुण विकसित होण्याच्या दृष्टिकोनातून राज्यस्तरीय आंतरमहाविद्यालयीन वक्तृत्व स्पर्धा आयोजित केली आहे. या स्पर्धेचे हे द्वितीय वर्ष आहे. स्पर्धेचा पारितोषिक वितरण समारंभ त्याच दिवशी सायंकाळी पाच वाजता टिळक शिक्षणशास्त्र महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर राधिका इनामदार यांच्या हस्ते होणार आहे. यावेळी संस्थेचे उपाध्यक्ष राजेंद्र जगताप, मानद सचिव अण्णा थोरात, सहसचिव विकास गोगावले, खजिनदार जगदीश जेधे उपस्थित राहणार आहेत.
नमस्कार. श्री शिवाजी मराठा सोसायटीच्या वतीनं आपल्याकडे देशभक्त जेध केशवराव जेधे करंडक वक्तृत्व स्पर्धा आयोजित करण्यात येणार आहे आणि याचं संयोजन आप्पासाहेब जेधे महाविद्यालयाच्या वतीनं आम्ही करत आहोत. या स्पर्धेसाठी महाविद्यालयीन युवक पंचवीस वर्षापर्यंतचे सहभागी होऊ शकतील. स्पर्धेचे विषय असे आहेत: शैक्षणिक धोरण आणि युवकांच्या अपेक्षा, जेधेबंधू आणि पुरोगामी चळवळ, संकल्प आणि सिद्धी, कृत्रिम बुद्धिमत्ता आणि सृजनशीलता, पर्यावरण संवर्धन माझी जबाबदारी, माझ्या हातात मोबाईल की मोबाईलच्या हातात मी. या स्पर्धेचं आयोजन शनिवारी चोवीस तारखेला महाविद्यालयाच्या प्रांगणामध्ये होणार आहे आणि या स्पर्धेचं पारितोषिक, प्रथम पारितोषिक असणार आहे अकरा हजार एक रुपये, द्वितीय पारितोषिक असणार आहे पाच हजार एक रुपये, तृतीय पारितोषिक असणार आहे पाच हजार एक, उत्तेजनार्थ पारितोषिक असणार आहे एक हजार एक. आणि या स्पर्धेसाठी आमच्या श्री शिवाजी मराठा सोसायटीच्या उपाध्यक्षा राजेंद्र जगताप साहेब, त्याच्यानंतर ऑनररी सेक्रेटरी माननीय अण्णा थोरात साहेब, जॉईंट सेक्रेटरी माननीय विकास गोगावले साहेब, खजिनदार माननीय जेधे साहेब यांचं मार्गदर्शन राहणार आहे आणि त्यांची उपस्थिती देखील असणार आहे. याचं उद्घाटन डॉक्टर सदानंद भोसले हे पुणे विद्यापीठाचे राष्ट्रीय सेवा योजनेचे समन्वयक आहेत, त्यांच्या हस्ते होणार आहे. आणि त्याच दिवशी या कार्यक्रमाचा समारोप आणि बक्षीस वितरण समारंभ हा टिळक एज्युकेशन कॉलेजच्या प्राचार्या डॉक्टर राधिका इनामदार यांच्या हस्ते होणार आहे.